मुंबईच्या अंधेरीत राहणारा आणि ठाणे पोलीस मुख्यालयात कार्यरत असलेल्या समय प्रशांत दळवी पोलीस कर्मचारी आहे. लग्नाचे आश्वासन देऊन समयने एका मुलीला प्रेमात पाडले. तो तिच्या शरीराशी आणि पैसे बरोबर 3 ते 4 वर्ष खेळला. तिच्या भावनाशी देखील खेळ खेळत होता. तिला तिच्यावर किती प्रेम करतो हे दाखवण्यासाठी व्हॉट्सअपवर बायको I love you असे सारखे आकर्षण मेसेज पाठवत राहत होता. एवढंच नाही तर त्याने तिचा अश्लील व्हिडिओ देखील बनवला होता आणि तिला दोनदा गर्भपात केल्यानंतर त्याच्या मदतीने तिच्या पोटात वाढत असलेल्या मुलांना मारले. म्हणजे त्याने तिचा गर्भपात केला आणि त्यानंतर लग्न करायला नकार दिला, ज्यामुळे पीडित मुलीने असे पाऊल उचलले ज्याचा कोणी विचार देखील केला नव्हता. आणि तिने पाऊल उचलण्यापूर्वी पीडित मुलीने व्हिडिओ बनवला आणि त्यानंतर तिने आपला जीव दिला.
त्याशिवाय मी कोणाशी प्रेम करू नाही शकणार. राहायचं होतं तर तुझ्यासोबतच राहायचं होतं. न जगायची इच्छा नव्हती मला. तुला पण माहिती आहे, डॅडी नंतर मी तुला मान दिलं, तुझ्यासोबत राहायला बघितले, तू पण सोडून गेलास. तू कशाला मला खोटे खोटे स्वप्न दाखवले सोबत माझी लग्न करतात. तू एकदा मला दोनदा प्रेग्नेंट करून सुद्धा मूल पाडवायला लावलं बोलून की नाही, आम्ही एकत्र राहू, आम्ही बच्चू अडॉप्ट करून जर नाही झालं तुला तर का कशाला मला जो त्रास दिला. मी काय वाईट केलं तर मला अजूनही समजत नाही. आता मला पप्पांकडे जायचंय, आपल्या बच्चनकडे मला माफी मागायची आहे. तेव्हा आईचं सुख घेतलं तेव्हा नाही घेतलं मी. भरपूर चुक्या केलेत. लोकांना हसून दाखवून कधी कळवलं नाही मी डिप्रेस्ड आहे करून की मला निगेटिव्ह विचार येतात. पण हा डिसिजन घेतला मी, कारण मला होत नाहीये. तो बोलला होतास काल कॉल करणार, एक कॉल नाही केला. अपेक्षा ठेवू नाही शकत तुझ्याकडे. तू पैसे पाहिजे तुला, पैशाची मदत करते, सगळं ते केलं समय, तुला कधीच काय कमी नाही केलं. का तू असं केलं माझ्यासोबत तरी? मी कोणाला ब्लेम नाही करत आहे, ती माझीच चुकी आहे. प्रेमामध्ये खूप खाल्ले मी.
एक्सपेक्टेड नव्हतं. तुझ्या घरच्यांना जेवढं प्रेम दिलं मी, त्यांच्यानी पण मला कुत्र्यासारखं केलं. समर्थ सारख्या माणसाने मला कुत्र्यासारखं केलं. पण ते दुखते यार समय, खूप दुखते. माझा बब्स होता, माझा जीव होता, अजूनही आहे. मेल्यानंतर तुला मी हमेशा प्रोटेक्ट करणार. काळजी घे, कमी पी, हे चुकीचं करू नको, दुसऱ्या मुलींसोबत अजिबात असं करू नको.
काय नेमकी घटना आहे, काय मागणी आहे आपली आणि कुठच्या साईडची आहे, काय नेमकी घटना?
माझी मुलगी समय दळवी बरोबर प्रेम करायची, त्याचं आणि समयचं प्रेम होतं. मी त्यांच्या अगेन्स्ट कधीच नाही होती, कारण मला कळल्यावर मी तिच्या आत्याच्या घरी गेली मुलगीला घेऊन, कारण हो ती प्रेग्नेंट होती आणि तिने गर्भ पाडलेलं. तिने मला कळल्यावर मी मग तिच्या घरी गेली आत्याकडे. तेव्हा आत्या अशी बोलायला लागली की असं होणार नाही, तुला कळत नाही, अक्कल नाही, तू पिल्स काढले नाही का, तू प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होते, अशी माझ्यासमोर माझ्या मुलगीला बोलायला लागली. आणि उलट हे करायला लागली माझ्या मुलगीला की, आणि त्याला सांगायला लागली तू लग्न करशील तर आत्ताच्या ह्या कपड्यांनी निघून जा घरातून, अशी बोलायला लागली. तेव्हा मी समयला बोललो, बोल ना तू काय ते बोल, हा या ना ते काय ते बोल. त्याचे भावोजी बसलेले, ते बोलत होते तू बोलतोस हा तर आता लग्न लावून देतो, पण तो समय दळवी काही बोलायलाच नाही बोलला. आणि मग बोलला मला की मी ना मला सांगतो तुम्हाला, मी ओरडली तेव्हा बोलला मला की मी तुम्हाला बोलतो, मला टाइम द्या म्हणून सांगितलं, असं बोलला. तेव्हा तिचे आता बोलायला माझ्या मुलगीला खूप काय काय बोलायला लागलेली. मी काही बोलली नाही, कारण तिथे मी आर्ग्युमेंट केली नाही जास्त, मी गप्प बसलेली ऐकत होते त्यांचं, कारण मी माझ्या मुलगीच्या साईडने उभी होती की तिला न्याय भेटू नये आणि तिचं लग्न होऊ नये. आणि ते दोघे हॅपी होते की लग्न करणार, तिने सगळं आपलं फ्युचर त्याच्याबरोबर बसवलेलं. आणि तिचं हेच होतं, मम्मा तू एकदा तिच्या आत्याबरोबर बोल ना म्हणून, म्हणून मी तिच्या आत्याबरोबर बोलायला गेलेली. पण तिने पण असाच विरोध केला आत्याने तिच्या, आमच्यात होत नाही कास्ट तुझी, तुम्ही आमच्या तसं कास्टवाले नाही चालत, तुम्ही कॅथलिक, मग गावात आम्हाला ना हे करतील ते करतील, खूप काय काय बोलायला लागलेली ती. तर म्हणून त्याच्यानंतर मी आली घरी मुलगीला घेऊन. मग तिचं जावई म्हणायला लागलो, तू कितना कोर्ट भागेगी, तू ये करेगी, इसे शादी करेगी तो भी वो क्या होएगा, असा तसा बोलायला, तू पैसा ले और निकल जाना शारमीन, जो है तेरा पैसा दिया वो मांग कर. तर शामीन बोललो मला पैसे नको आहे, मला समय पाहिजे, मी पैशासाठी प्रेम नाही केलेलं, मी त्याला पैसे दिले हे त्याचे फ्युचर बनवायला, मला तो माझा नवरा म्हणून मी त्याला हे केलं आहे.
किती वर्षापासून
2021 पासून होतं त्यांचं ते. आणि ही सर्व त्याला पुरवठा करत होती. ज्याचे मोबाईल 1 लाखाचा आयफोन दिलाय तिने तिला, त्याचं लोन तीच भरत होती. आणि ह्याला जेव्हा जेव्हा पैसे लागायची तीच द्यायची त्याला. आणि माझ्या स्वतः समोर, मम्मा हा बघ पैसे मागतो, कधी कधी माझ्याकडून मागून द्यायची. तर मी ओरडायची, त्याला पैसे देऊ नको, माझे पैसे घ्यायचे नाही त्याला, त्याच्याकडे माझ्याकडे मागायचे नाही त्यांनी पैसे आणि द्यायचे पण नाही मी माझ्या मोबाईलात. तरी पण ती असून त्याला माझ्या मोबाईलातून घ्यायची आणि त्याला पाठवायचे पैसे. असून मम्मा त्याला जेवायला पैसे नाही, मम्मा ह्याला पैसे नाही करून मला हे करायची. मी म्हणायची जाऊन दे, प्रेम करतात, त्यांचं फ्युचर बनणार म्हणून मी हमेशा माझ्या मुलगीला सपोर्ट केलेलं. पण मला माहित नाही हे दोघी जे आत्या आहे आणि त्यांचे मुलं, सगळी मुलं पासून माझ्या पोरगीला टॉर्चर करायचे. मला माहीतच नव्हतं एवढं टॉर्चर झालेली माझी मुलगी. आणि समय दळवी हा ना तिच्या आत्याचं ऐकून माझ्या पोरगीला टॉर्चर करायची. माझी पोरगी रस्त्याने गेली तरी मम्मा बोलता बोलायचा तो मला बडबडतो. म्हटलं त्याच्या बापाचा रस्ता आहे की तिच्या आत्याचा रस्ता आहे, म्हणजे तू जायचं पण नाही. म्हणते बाहेर निघली मम्मा तरी पण मला ओरडतो तो फोन करून. आणि एकदा मला माझ्या मुलगीला हे पण बोललेला की तू माझं काय ऐकलेस नाही का काय असं काहीतरी. तेव्हा तिला बोलला तुला तुझ्या आईला आणि तुझ्या बहिणीला मारून टाकणार म्हणून, हे शब्द वापरलेले त्याने. तेव्हा मी बोललेली तिला, त्याला बोलव ना, फोन कर आणि बोलव, त्याला हिंमत आहे तर मला मारून जायला सांग म्हणून. हे शब्द मी तिला बोललेली शार्मीला. पण शार्मीने कधीही मला शेअर काही केलं नव्हतं ह्या बाबतीत, पैशाचं हे सगळं. नंतर मला आता ते सर्व तिच्या व्हिडिओ मध्ये आणि तिच्या लेटर मध्ये हे कळलं की एवढा पैसा तिने दिलाय त्याला म्हणून. आणि हे सगळं त्यांना ती मेंटली टॉर्चर तिच्या आत्या लागून झाली, खूप फ्रस्ट्रेटेड होती आत्या आणि हे समय आणि ती पोरं पासून तिला टॉर्चर करायची त्यांचे फॅमिलीमध्ये. आणि त्याच्या लागून ती खूप खूप म्हणजे मी काही बोलू नाही शकत. आणि ती मला शेअर नाही करायची हो, कारण तिला असं वाटायचं मम्माला सांगायचं नाही, मम्मा टेन्शन घेते. आणि मला कधी सांगायची नाही काहीच असं शब्द, कारण मला टेन्शन नको म्हणून ती बोलायची नाही कधीच काय. त्या दिवशी पण ती घटना घडली, ती एवढी खुश होती, काही बोलली नाही. मम्मा आम्ही चर्चला जायला रेडी झालेलो, ती बोलली मम्मा तू जा मी येते तुझ्या मागे, पण ती पोचलीच नाही त्या जागेवर. आणि येऊन बघते तर ती स्वतःला हँग केलेलं माझ्या पोरी. पण या दोन माणसासाठी माझी पोरगी मेली. तुम्ही त्यांची फॅमिली सगळे टॉर्चर करत होती, माझी पोर बोलत होती मला. आणि एकदा बोललेली मम्मा तिची बहिणीने गॅरंटी घेतली ना तर समय लग्न करणार, तरी पण मी बोलली कर कर लग्न म्हणून, कारण माझ्या मुलीचं मी खुशी बघितलेली, मला नाही तिला टॉर्चर सहन झालं पोरगीला.
काय मागणी आहे?
म्हणजे
तुमची काय मागणी आहे?
आता काय हवंय?
या सगळ्या घटनेनंतर तुमची काय मागणी आहे? कोणाला हवं?
मला आरोप समय दळवी आणि तिची आत्या ती आणि ती पोरं सगळी फॅमिली मधली मला पाहिजे, कारण ते लोक सगळ्यांनी माझ्या पोरीने एवढं बोलत होती मला, मम्मा सगळे टॉर्चर करतात, तिच्याकडून कपडे खायचं सगळं माझी पोर त्यांना द्यायची जेव्हा जेव्हा मागायची.
या घटनेनंतर तुम्ही पोलीस स्टेशनला गेलेले, काय माहिती पोलिसांनी सांगितलं?
पोलिसांनी काय अजून ते FIR घेतले, पण ते लोक कधीही म्हणजे काही करत नाहीत पोलीसवाले. आज किती दिवस झाले ऍक्शन काय घेत नाही आणि तो आता याच्यात गेलाय कोर्टमध्ये. तेव्हा तुम्ही विचार करा ना, म्हणजे पोलीस लोक त्याला साथ देतात ना.
कुठे कुठे कामाला कुठे होता तो जॉबला कुठे?
ठाण्याला.
ठाण्याला कसं कसं कामाला?
पोलीस मध्ये होता.
काय नाव आपलं आणि नेमकी काय घटना घडली आणि काय काय?
नमस्कार, मी हर्षा लाट. 23 तारखेची गोष्ट आहे, 23 मार्च, रविवार होता त्या दिवशी. तर यांची मुलगी, यांचा फोन आला मला यांच्या घरामधून की त्यांच्या मुलीने अशी अशी आत्महत्या केली आहे, सुसाईड केली म्हणून. तर दुसऱ्याच दिवशी मी पोहोचले त्यांच्या घरी आणि सगळी माहिती करून घेतली की ऍक्च्युली प्रकरण काय आहे किंवा कसं आहे. तर संबंधित त्यावेळेलाच रात्रीमध्ये त्या मुलीची एक फाईल सापडली घरामध्ये. मरायच्या आधी त्या मुलीने, सुसाईड करायच्या आधी तिने स्वतःचा एक व्हिडिओ रेकॉर्ड केला. तो त्या समय दळवी तिचा जो प्रेमी होता आणि हा समय दळवी हा पोलीसमध्ये कार्यरत असून ठाणे मुख्यालय येथे तो त्याची नेमणूक होती आणि त्याला उद्देशून तिने स्पेशल एक व्हिडिओ बनवला होता. आणि रात्रीमध्ये त्या लोकांना जेव्हा तिच्या कपाटाची झडती घेतली तेव्हा एक फाईल मिळाली. त्या फाईलमध्ये तिने 3 पानाची इंग्लिशमधून चिठ्ठी लिहिलेली. त्या चिठ्ठीमध्ये समय दळवी, त्याची आत्या आणि आत्याची जी मुलं होती अशी 3 ते 4 जणांची नावं तिने स्पेशली लिहिलेली आहे. प्रत्येक गोष्ट तिने त्या नोटमध्ये व्यवस्थित लिहिलेली आहे. कुठल्या दिवशी तो भरती झाला, कुठल्या दिवशी तिने किती पैसे दिले, काय दिले, हे संपूर्ण माहिती त्या 3 पेपरच्या 3 वहीच्या पानामध्ये आहे. व्हिडिओमध्ये तिने जे म्हटलेलं आहे ती का आत्महत्या करते, ह्या जवळजवळ 4.5 ते 5 मिनिटाचा एक व्हिडिओ आहे. यांचा फोन आला, मी दुसऱ्या दिवशी गेले, सगळी माहिती जमा केली. आम्ही स्वतःहून आंबोली पोलीस स्टेशनला गेलो. आम्ही स्वतःहून सिनियर PI Nikam साहेबांना मी घरातून माझ्या आधी फोन केला की सर असं असं तुमच्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक प्रकार झालेला आहे, मला भेटायला यायचं आहे. तर ते बोलले की ठीक आहे या. मग मुलीची आई, मुलीची बहीण, तिचे नातेवाईक यांना सगळ्यांना घेऊन मी संध्याकाळी 7:30 वाजता आंबोली पोलीस स्टेशनला गेले. तिथे गेल्यानंतर मी साहेबांना पहिल्यांदा रिक्वेस्ट केली की सर लवकरात लवकर गुन्हा नोंद करा. गुन्हा नोंद करण्यासाठी तिच्या आईची किंवा नातेवाईकांची स्टेटमेंट रेकॉर्ड करणं फार गरजेचं होतं. मग 1-2 दिवसांनी स्टेटमेंट रेकॉर्ड केली. तेव्हा मी आग्रह धरला की ती स्टेटमेंट महिला अधिकाऱ्यांकडून रेकॉर्ड केली जावी, आम्ही पुरुष यांच्याकडे बसणार नाहीत, कारण तिच्या मोबाईलमध्ये, मोबाईल आमच्या घरीच होता, पोलिसांनी जप्त केलेला नव्हता. तेव्हा ज्या मोबाईलमध्ये आम्हाला काही असे घाणेरडे विचित्र व्हिडिओ मिळाले की ते व्हिडिओ आम्ही पुरुष अधिकारी किंवा police gents IO investigation officer तपासी अधिकाऱ्यांना आम्ही दाखवू शकत नव्हतो महिला म्हणून. म्हणून मी हा आग्रह धरला आणि आम्हाला जे पहिल्यांदा तपासी अधिकारी दिले योगेश पवार यांच्या भूमिकेवरती पहिल्या दिवसापासून माझी शंका आहे आणि आता शंका नाही, आता एवढ्या पिरियडमध्ये आज 20 दिवस झाले ही खात्री झालेली आहे की आंबोली पोलीस स्टेशन पूर्णपणे आरोपीच्या कुटुंबाला वाचवण्यामध्येच दंग आहे. याचे सारे पुरावे माझ्याकडे आहेत. मी बरोबर या प्रकरणाचा फॉलोअप घेतलेला आहे, पण त्यांचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा आपल्या कनिष्ठांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत, कारण आम्ही त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही भेटलेलो आहोत. मी तसे मेल केलेले आहेत, मी तसे व्हॉट्सअपद्वारे पत्र दिलेले आहेत, मी त्यांच्याशी कम्युनिकेशन केलेलं आहे. आता त्या योगेश पवारांचं म्हणणं असं आहे की आरोपीला म्हणजे त्यांना पकडण्याची गरज नाहीये. आता 23 तारखेला ज्यावेळी एखादं प्रकरण घडतं, तुम्ही 2 तारखेला गुन्हा नोंद केला, 23 तारीख ते 2 म्हणजे जवळजवळ 10 ते 11 दिवसाचा टाइम तुम्ही आरोपीला दिला. हा पोलीस दलामध्ये होता. ज्या वेळेला हे प्रकरण झालं, इन्सिडन्स ही घटना घडली, त्याच्यानंतर 1 ते 1.5 तासाच्या अंतराने सदरचा व्हिडिओ हा त्याला मिळालेला आहे. म्हणजे हा पोलीसवाला पाहत होता की माझ्या प्रेमिकाने जी आत्महत्या केली ती माझ्यामुळे केलेली आहे. त्याच्यानंतर तो बरोबर त्याची ड्युटी बजावतो. म्हणजे त्याला कोणतरी गॉडफादर आहे, त्याला ही भीती नाहीये, त्याला कायदा बरोबर माहित आहे की मी जर एवढा मोठा गुन्हा केला पोलीस मला पकडणार, मग ही त्याला भीती नव्हती. याच्या पाठचं कारण सांगू शकतील आयओ किंवा सिनियर इन्स्पेक्टर निकम आंबोलीचे? बरं, त्याच्यानंतर सुद्धा गुन्हा नोंद झाल्यानंतर सुद्धा तो 2 दिवस कामाला होता. मग ह्यांनी एक डिटेक्शनचा कोणतरी कॉन्स्टेबल घरी पाठवला. अरे 10 वर्षाची ज्या गुन्ह्यामध्ये सजा आहे त्या माणसाच्या घरी तुम्ही रात्री 8-8:30 वाजता शिपाई पाठवता आणि तो शिपाई बाहेरून विचारतो समय दळवी आहे का, म्हणजे तुम्ही त्याला सूचना देता आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, तू पळ. आणि त्याने दुसऱ्या दिवशी 3 तारीख ते 5 तारीख किरकोळ रजा टाकली. 5 तारखेपासून आता 14 तारखेपर्यंत तो ऍबसेंट आहे. बरं, मी आयओंना विचारलं की आपला तपास कुठपर्यंत आलाय. आयओंना तपासामध्ये काहीही इंटरेस्ट नाही. आयओ हे स्वतः पोलीसमध्येच आहेत, गुन्हा त्यांनीच नोंद करून घेतलेला आहे, तपास तेच करतायत.
मात्र मी हे विचारतो, जेव्हा ही गोष्ट घडली सुसाईड झाल्यानंतर जेव्हा त्यांना व्हिडिओ दिला गेला, पोलीस स्टेशनला दिला गेला, तात्काळ त्या आरोपीला अटक का नाही केला गेला? त्याच्यावर का त्याला पाठिंबा दिला?
आरोपीचं तर सोडाच, तुम्ही आरोपीचं म्हणताय, आरोपीला वाचवण्यासाठी हे लोक आमच्यावर मानसिक दबाव आणतायत. आता ह्या महिलेच्या घरी, या ताईंच्या घरी कर्ता पुरुष कोणच नाहीये. 3 वर्षापूर्वी त्यांचे मिस्टर ऑफ झाले, कमवती मोठी मुलगी गेली, लोन काढलेलं आहे आणि एक छोटी मुलगी आहे. आज त्या बाईची मानसिक स्थिती, मी प्रत्येक पोलीस अधिकाऱ्यांना, वरिष्ठांना मी हेच समजून सांगते की निदान त्यांच्या मानसिक परिस्थितीचा तरी विचार करा. मी हा आग्रह धरला, जेव्हा तिची सुसाईड नोट वाचली मी, सॉरी ती सुसाईड नोट नव्हती, तिने आधीपासूनच लिहून ठेवलेलं, पण जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये तिने सरळ सरळ त्याच्या आत्यावरती ब्लेम केलेलं आहे. ह्या मुलीचा 2 वेळा गर्भपात केला. व्हिडिओ मध्ये आम्हाला कळतंय का पहिल्या वेळेला ज्यावेळी तिचा गरोदर सॉरी अबॉर्शन केलं त्यावेळेला आत्याच्या डायरेक्शन ते अबॉर्शन झालेलं आहे. आणि ती मुलगी म्हणते की माझ्या पोटामध्ये जुळी मुलं होती. मग जर समय दळवी हा एकटा आरोपी नाहीये, मग आत्याचं नाव आरोपी म्हणून का घेतलं नाही? मी हा आग्रह आयओना धरला तरी आयओ ह्या गोष्टीवरती काट मारण्याचा प्रयत्न करतायत. ठीक आहे, ह्याच्यामध्ये फक्त हा FIR दाखवतो मी तुम्हाला. हा बघा, याच्यामध्ये फक्त एक कलम लावलेला आहे, 108. मी तर म्हणते मला जास्त कायदा कळत नाही, पण तुम्ही पोलीसवाले आहात, तुम्ही ट्रेनिंग घेतलेला आहात, तुमच्याकडे तुमचे पीपी असतात, तुमचे वरिष्ठ असतात, कमीत कमी याच्यामध्ये 6 ते 7 कलम लागायला पाहिजे. पण आरोपीला आणि आरोपीच्या कुटुंबांना, आरोपी हा पोलीस मध्ये असल्यामुळे पोलीसवाले त्याला वाचवत आहेत. ह्याच्यामध्ये कुठलेच ऍक्ट लावलेले नाहीये. BNS चा एक पण नाही. जुना IPC 34 कुठे लावलेला आहे, 69 कुठे लावलेला आहे, 118 कुठे लावलेला आहे, कुठलाच कलम लावलेला नाही. गर्भपात 88 कुठे लावलेला आहे? म्हणजे मी म्हणत नाही मला कायदा समजतं, पण तुम्हाला समजत असून पोलिसांनी हे सगळे कलम लावलेले नाहीये. आणि उद्या 15 तारखेला, 15 एप्रिल 2025 ला तो अटकपूर्व जामिनासाठी सेशन कोर्ट दिंडोशी येथे गेलेला आहे. हे सुद्धा आमच्यापासून लपवलं पोलिसांनी. मी स्वतः वारंवार पोलिसांकडनं रोज फोन करून माहिती घेते. म्हणजे जर हा पोलिसांनी एकच कलम लावलेला आहे, जज साहेब काय विचार करणार न्यायाधीश? अरे कलम तर एकच आहे, पण ह्याच पोलिसांनी जर सगळे हा कलम 108 कशासाठी लावला जातो? मरणानंतर. मग तिला लग्नाचं वचन देऊन तिची जी फसवणूक केली, 420, 118 कुठे आहे? आता अरेस्ट झालेली कुठे आहे? 69 कुठे आहे? 88 कुठे आहे? मग ही जर आज कलम ह्या FIR वरती असती तर जज साहेबांनी उद्या विचार केला असता. जर उद्या ह्याला जर अटकपूर्व जामीन मिळाला ना, मी तर सांगते निकम आणि योगेश पवार, मी तुमची बरोबर धज्जी उडून टाकणार. मग कुठल्या पोलीस प्राधिकरण मध्ये जायचंय, कुठल्या मानवी हक्क आयोगामध्ये जायचंय ना, मी पाहून घेईन तुम्हाला.
या सगळ्या प्रकरणावर तुम्ही मुंबई आयुक्त, पोलीस आयुक्तांकडे गेलेले का?
मला
त्यांना काय विचारणा केला का?
दादा, मी सिनियरशी फोनवरून बोलले, त्यांना व्हॉट्सअपला पत्रव्यवहार केला. मी ACP ना 3 वेळा फोन केला त्यांच्या डिव्हिजनच्या, त्यांनी फोन उचलला नाही, म्हणून मी त्यांना व्हॉट्सअपद्वारे पत्रव्यवहार केला. DCP साहेबांना त्या मुलीची आई, त्या मुलीचे नातेवाईक आणि आम्ही स्वतः जाऊन भेटलो परिमंडळ 9 बांद्रा. आम्ही त्यांच्याकडून फक्त IO change करून मागितला. मला मला आश्चर्य वाटतं ह्या लोकांचं. तुम्ही आमच्या पब्लिकच्या पगारातून तुमच्या बायका मुलांना पोचता, पगार आमच्या पगारातून तुम्हाला, आमच्या टॅक्समधून तुम्हाला पगार मिळतं. आणि आम्ही फक्त एवढी एक मागणी केली DCP परिमंडळ 9 कडे की सर, मयत झालेली महिला आहे, फिर्यादी महिला आहे, पंच महिला आहे, साक्षीदार महिला आहे, तर आम्हाला एक तपासी अधिकारी पण महिला द्या. तिथे पूनम पवार म्हणून एक लेडी आहे ऑफिसर, फार चांगलं वाटलं आम्हाला, कारण स्टेटमेंट देताना त्यांचा बिहेवियर खूप छान वाटलं. ज्या परिस्थितीशी त्यांनी मिळतं जुळतं घेतलं, मी ती रिक्वायरमेंट केली होती. पण आता मी तर सांगते, आम्हाला पूर्ण पोलीस स्टेशनच तपासासाठी बदलून द्या, कारण इथे जर सिनियर मॅनेज झालेले दिसून येत आहेत तर दुसरे अधिकारी बदलून, आयओ बदलून फायदा काय? त्यांना सुद्धा डायरेक्शन सिनियर तेच देणार.
या सगळ्या प्रकरणावर पुढची
बघा, मला माहिती आहे पूर्णपणे पोलीस फ्रॉड आहे, कारण आरोपीच्या घरामध्ये लग्न आहे 23 तारखेला. ते लग्न पोलिसांना पूर्णपणे पार पाडून द्यायचं आहे आणि त्या लग्न पार पाडण्यासाठी आरोपीचा अजून अजून आयोने हा तपास केला नाही, जेव्हा की आरोपी पोलीस दलात आहे. तुम्ही अजून तिथे फोन करून विचारलात नाही की तो आज गैरहजर आहे का काय. तपासासाठी काय केलं तुम्ही? आज आमचा फोन तुम्ही ताब्यात घ्या, पंचनामा करा, हे आम्ही ओरडून सांगत होतो. आता पब्लिकला, जनतेला कायदा माहित आहे की पोलिसांना कायदा माहित आहे? दुसरं, माहिती तंत्रज्ञानाचा ऍक्ट लावलाय का? कारण त्या मुलांनी जबरदस्ती या मुलीचे घाणेरडे व्हिडिओ बनवलेले त्याच्यामध्ये आहेत. म्हणून आमचा हा आग्रह होता की आम्हाला लेडी अधिकारी द्या. तो ऍक्ट कुठे आहे? म्हणजे ह्या पुरावे आम्ही सांगायचं का साहेबांना, पोलिसांना की सर आता हा इन्सिडेंट झाला, तुम्ही हा कलम लावा? आणि मी तिकडे गेल्यानंतर मला टार्गेट केल्यासारखं बघितलं जातं. मी घाबरत नाही हो अशा पोलीसवाल्यांना, पण असं वाटतं की त्या बाईची मुलगी गेलेली आहे, तिचा नवरा 3 वर्षापूर्वी. अरे काहीतरी मानवता आहे की नाही तुमच्या घरी? आता लास्ट एक प्रयत्न, कायदेशीर लढाई लढणार. एक 2 दिवसांनी रश्मी शुक्ला मॅडमकडे आम्ही पर्सनली जाणार, एक पर्सनली निवेदन देणार आणि तिथून मग देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे पर्सनल टायमिंग मी मागून घेतलेला आहे. मिळालेला नाही आहे, पण रश्मी शुक्लांकडे आम्हाला टाइम लवकरच मिळेल. पण गप्पा तर बसला नाही. हा व्हिडिओ आमचा ज्या समाज माध्यमाला मिळेल, संस्था, संघटना, पक्ष किंवा इतर सामाजिक कार्य करणारी जी लोक असतील, या लोकांनी हा व्हिडिओ नुसता प्रसारित करू नका. आज ही वेळ या ताईंवर आले, उद्या तुमच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा येऊ शकतं. आता फक्त जनतेने पोलिसांच्या विरोधातच आवाज उठवला पाहिजे.